माझ्या सर्व मित्रांना, माझ्या चाहते मित्रांना माझा नमस्कार. मित्रांनो, मी माझी नवीन मराठी शाॅर्ट फिल्म लहानपण देगा देवा ही नवीन शाॅर्ट फिल्म मी बनवत आहे. त्यासाठी मला कोणकोणते कलाकार लागणार आहेत, लहान कलाकार किती, मोठे कलाकार किती लागणार आहेत, याची सर्व माहिती मी तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यासाठी मी माझं फेसबुक चॅनल आहे, माझं फेसबुक आहे, अकाउंट आहे किसन ननवरे आणि KISANDEV NANAVARE असे दोन अकाउंट आहेत माझे फेसबुकवरती. त्या फेसबुक चॅनलवरती मी सोमवारी सोमवारी पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत ह्या दरम्यान मी फेसबुक चॅनलवर रात्री लाईव्ह येत आहे. मला किती कलाकार लागणार आहेत शॉर्ट फिल्मसाठी, मराठी शॉर्ट फिल्मसाठी? सर्व संपूर्ण जिल्ह्यामधील चालतील, संपूर्ण महाराष्ट्रामधील कलाकार चालतील, ज्या जिल्ह्यामधील जास्त येतील सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. लहान कलाकार, मुले मुली, सर्व डिटेल माहिती मी फेसबुकवर लाईव्ह येणार आहे. आपणही या.